महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी पुढील पाच वर्षासाठी महायुतीच्या वतीने महत्त्वाची दहा वचने जनतेला दिली आहेत. लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये देण्याचे वचन, तसेच महिला सुरक्षेसाठी पंचवीस हजार महिलांचा पोलीस दलात समावेश करण्याचे वचन, शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला पंधरा हजार रुपये तर एम एस पीवर वीस टक्के अनुदान देण्याचे वचन, प्रत्येकास अन्न आणि निवारा देण्याचे वचन, वृद्ध पेन्शनधारकांना एकवीसशे रुपये महिन्याला देण्याचे वचन, राज्यातील जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवण्याचे वचन, पंचवीस लाख रोजगार निर्मिती तसेच दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये विद्यावेतन देण्याचे वचन, पंचेचाळीस हजार गावात पाणंद रस्ते बांधण्याचे वचन, अंगणवाडी आणि आशा सेविकांना पंधरा हजार रुपये आणि सुरक्षा कवच देण्याचे वचन, वीज बिलात तीस टक्के कपात करून सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्याचे वचन, सरकार स्थापनेनंतर व्हिजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस शंभर दिवसांच्या आत सादर करण्याचे वचन देत महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी सरकार सदैव कार्यरत राहील असा विश्वास त्यांनी जनतेला दिला आहे. निवडणुकीत जिंकून जनतेची साथ, एकनाथ शिंदे घडवतील महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास.
केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.